श्री स्वामी समर्थ. मी पूनम, तुमचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की उंबरठ्याची पूजा कशी करावी व का करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला उंबरठा स्वच्छ पुसून धुवून घ्यायचा आहे, कारण उंबरठ्याची पूजा केल्याने घरात सकारात्मकता येते. तर सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ उंबरठा पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर अष्टीगंध आणि हळदीचं आपल्याला लेपन करायचं आहे. त्याच्यामध्ये गोमूत्र, गुलाबजल किंवा तुम्ही पाणीही घालू शकता. तर मी ते पाणी घालत आहे, माझ्याकडे ते दोन्ही पण नाही आहे, त्यामुळे मी इथं पाणी यूज केलेलं आहे. आपल्याला मग ते उंबरठ्यावरती थोडं टाकून घ्यायचं आहे ते पेस्ट आणि सगळीकडे लावून घ्यायचं आहे. उंबरठ्याची पूजा केल्याने घरात सकारात्मकता येते आणि नकारात्मकता घरातून बाहेर निघून जाते. असं हे तुम्हाला रोजही करू शकता उंबरठ्याची पूजा, किंवा गुरुवार, शुक्रवार, मंगळवार ह्या दिवशी कधीही करू शकता तुम्ही. जर तुम्ही ही उंबरठ्याची पूजा दररोज करणार असाल तर खूपच चांगलं, कारण की एक सकारात्मकता येते आणि एक आपल्या घरात ऊर्जाही निर्माण होते. घरात आपल्या लक्ष्मीचा वास कायम असतो. जर आपल्या घरी कोणीतरी व्यक्ती येणार असेल तर ती व्यक्ती जर निगेटिव्ह विचार करून आली असेल तर आपल्या घरी तो उंबरठा बघून तिला पॉझिटिव्ह वाटेल आणि आपल्याबद्दल काय विचार निगेटिव्ह विचार असतील ना ते पॉझिटिव्ह होतील. त्यामुळे आपण उंबरठ्याची पूजा करावी. उंबरठ्याचे हळदी लेपन झाल्यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथं कसे केली आहे पूजा, तुम्ही पण तशीच करा. अशी पूजा केल्यानंतर तुम्हाला बी तुमचं पण मन खूप प्रसन्न वाटेल आणि तुमच्या मनाला शांतीही भेटेल की आपण आज खूप चांगली गोष्ट केली. आणि सकाळ सकाळी जर 6 किंवा पहाटे कधी पण तुम्ही केलो तर तुम्हाला खूप छान वाटेल की आणि प्रसन्नही वाटेल. आणि जर तुम्ही कलरफुल रांगोळी घातलो तर खूपच छान वाटेल, बघणाऱ्याला पण आणि तुम्हाला पण, काढणाऱ्याला पण खूप छान वाटतं. इथं मी लक्ष्मीचे पावलं काढून घेतलेलं आहे, त्यानंतर स्वास्तिक काढून घेत आहे. तुम्हाला जशी रांगोळी येते तशी तुम्ही काढावी. जर कोणी रांगोळी काढणारा असेल आणि त्याला नवीन नवीन काढू वाटत असेल तर किती भारी वाटतं, कारण नवीन नवीन विचार येतात आणि मन पण थोडंसं प्रसन्न होतं. चांगले विचार, चांगलं असं थोडंसं आपल्याला पण भारी वाटतं की आपण किती छान रांगोळी काढलं, आपण किती छान सजवलं सगळं, असं वाटतं. त्यानंतर त्यावर रांगोळीवरती हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला फुलं, तुम्हाला जसं सजवायचं तसं, मी इथं गुलाबाची फुलं आणि थोडेसे पिवळे फुलं घेतलेले आहे.
हे मी गुरुवारी करत आहे पूजा. त्यानंतर तुम्ही दिवा तेलाचा किंवा तुपाचाही लावू शकता. जर तुम्हाला ही माहिती आणि मी बनवलेला जो व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. तुम्ही एक स्वामी भक्त असाल तर मला थोडीशी मदत म्हणून सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. त्यानंतर मी इथं फुलं ठेवून घेतले सगळीकडे. त्यानंतर आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे. ते आपण आतमध्ये जाते वेळेस जो आपला उजवा हाताच्या बाजूला तिथे आपल्याला दिवा ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती किंवा धूपही लावू शकता. मी इथं आरतीचं ताट लावलं आहे आणि परत अगरबत्ती लावलेला आहे. मग त्या दिव्याची पण पूजा करून घेतली मी. त्यानंतर उंबरठ्याची पूजा करून घेतली.